नमस्कार, सुजन संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. ड्रायफ्रूटमध्ये भरपूर पोषणतत्व असतात हे आपल्याला ठाऊक आहे. लहान मुलांनाही ड्रायफ्रूट देणं खूप फायदेशीर आहे, कारण बाळाने आहार जरी कमी जास्त घेतला तरीही त्याला आवश्यक असणारी सगळी पोषणतत्व यातून मिळून जातात. बाळाला ड्रायफ्रूट देत असताना चोकिंगचा सगळ्यात मोठा धोका असतो. अशा वेळी बाळाला सहज पचन होईल, पदार्थाची चवही वाढेल आणि ड्रायफ्रूटचे सगळे पोषणतत्व बाळाच्या आहारामध्ये मिळतील, यासाठी ड्रायफ्रूट पावडर हा एक उत्तम पर्याय आहे. आज आपण याची रेसिपी पाहूया. Sujan Sangopan या चॅनलवर बाळाच्या विकासातील असेच उपयुक्त व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करा. ड्रायफ्रूट पावडर बनवण्यासाठी मी या ठिकाणी जायफळ, वेलची, काजू, बदाम, अक्रोड, केशर आणि मखाणे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पिस्ता, सुंठ देखील घालू शकता. आता हे सगळे ड्रायफ्रूट मी मंद गॅसवरती भाजून घेणार आहे. भाजून घेतल्यामुळे ही पावडर हवाबंद डब्यामध्ये तीन महिने व्यवस्थित टिकते आणि त्याला कोणतीही आळी किंवा जाळी होत नाही. त्याशिवाय भाजून घेतल्यामुळे यातील पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि पावडर टिकण्याचं, ती खराब न होण्याची कालावधीही वाढतो. मंद गॅसवरती मी सगळ्यात अगोदर मखाणा भाजून घेणार आहे. मखाणा हा कॅल्शियम, आयर्नचा खूप चांगला स्रोत असतो. मखाण्यामध्ये फायबर चांगल्या प्रमाणात असतं, त्यामुळे लहान मुलांचं वजन आणि भूक वाढण्यासाठी मदत होते. त्यानंतर मी मंद आचेवरती वेलची देखील भाजून घेत आहे. वेलची लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, शरीरात ऊर्जा, उष्णता निर्माण करण्यासाठी उपयुक्त ठरते. जायफळ देखील लहान मुलांना झोप शांत येण्यासाठी, शौचास बांधून होण्यासाठी, पोटासंबंधीच्या तक्रारी कमी होण्यासाठी मदत करतं. जायफळामुळे लहान मुलांची बुद्धिमत्ता, उत्तम स्मरणशक्ती वाढण्यासाठीही मदत होते. आता मी मंद आचेवरती हे वेलची आणि जायफळ भाजून घेते आहे आणि ते देखील आता आपण काढून घेऊया. हे सगळे घटक अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. जर तुम्ही जास्त गॅसवरती, मोठ्या गॅसवरती जर हे भाजत असाल तर ते करपण्याची शक्यता असते, शिवाय त्यामधून तेलही सुटू शकतं. आता मी अक्रोड मंद गॅसवरती भाजून घेते आहे. अक्रोड हा उत्तम अँटीऑक्सिडंट आहे. अक्रोडामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड उत्तम प्रमाणात असतं, जे की बाळाच्या बौद्धिक विकासासाठी मदत करतं. Iron, selenium, vitamin C, vitamin B twelve, B three, vitamin B six, vitamin K, vitamin Iचा उत्तम स्रोत म्हणजे अक्रोड. अक्रोडामुळे बाळाची त्वचा, केस हे देखील पोषण मिळण्यासाठी, तजेलदार होण्यासाठी मदत होते. त्याशिवाय बाळाची उत्तम बुद्धिमत्ता वाढतेच आणि वजनही वाढायला मदत होते. अक्रोड काढून घेतल्यानंतर मी आता काजू आणि बदाम मंद गॅसवरती सतत हलवत भाजून घेणार आहे. बदाम हा व्हिटॅमिन ई, मॅग्नेशियम, फायबर, कॅल्शियमचा, प्रोटीनचा, झिंक, कॉपरचा उत्तम स्रोत आहे. काजूमध्ये देखील प्रोटीन, फॅट, मिनरल्स असतात. मॅग्नेशियम, झिंक, आयर्न, सेलेनियमचा उत्तम स्रोत आहेत. काजू उत्तम अँटीऑक्सिडंट असतात. आता हे सगळं व्यवस्थित थंड करून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी जायफळ आणि वेलची वाटून घेतली. आता त्यामध्ये मी हे काजू, बदाम आणि अक्रोड घालून वाटून घेते आहे. हे वाटत असताना हे सगळे ड्रायफ्रूट व्यवस्थित थंड करून घ्या, जेणेकरून त्याचं तेल सुटत नाही आणि फाईन पावडर होण्यासाठीही मदत होते. हे ड्रायफ्रूट बारीक पावडर करत असताना मिक्सर चालू बंद चालू बंद करत बारीक करून घ्या, जेणेकरून त्याची कोरडी पेस्ट होते आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारे तेल सुटत नाही. आता हे सगळं बारीक करून झाल्यानंतर मी मखाणाही बारीक करून घेणार आहे. हे सगळे ड्रायफ्रूट आपण भाजून घेतल्यामुळे त्याची पावडर छान होते आणि कुठल्याही पद्धतीचं तेल त्याला सुटत नाही. जर ही पावडर तेलकट झाली तर त्याला जाळी खूप लवकर लागते आणि टिकण्याचं प्रमाणही कमी होतं. त्यामुळे ही पावडर तेलकट होणार नाही यासाठी मिक्सर चालू बंद करतच ही पावडर तयार करा. पाहू शकताय ना, अगदी कोरडी, सुटसुटीत आणि फाईन पावडर यामुळे तयार झालेली आहे. लहान बाळाला खीर, शिरा, सेरेलॅक बनवत असताना किंवा दुधामध्ये मिक्स करून दररोज एक चमचा ही पावडर जर तुम्ही देत असाल तर आत्ता आपण पाहिलेल्या प्रत्येक ड्रायफ्रूटचे गुणधर्म यातून बाळाला मिळतील आणि बाळासाठी एक पूरक पौष्टिक आहार तयार होण्यासाठी मदत होईल. बाळाला जरी आहार कमी जास्त घेतला तरीही या ड्रायफ्रूट पावडरमुळे एक मॅजिक मिळाल्याप्रमाणे सगळी पोषणतत्व मिळतील आणि तुमचं बाळही उत्तम बुद्धिमत्ता, उत्तम वजनाचं, रोगप्रतिकारशक्ती असणारं आणि ताकदवान बनायला मदत होईल. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल आणि मदत करणारा ठरला असेल. बाळाच्या विकासातील उपयुक्त माहितीची व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट करा, शेअर करा. Thank you.